नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा ऑक्टोबर महिन्यातील 2025मध्ये सर्वात महत्त्वाची कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. तर यंदा 6 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 6 ऑक्टोबर दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरुवात होणार आहे या तिथीचा आणि समाप्ती जी आहे तर ती 7 ऑक्टोबरच्या दिवशी वार मंगळवार सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला सूर्यदेवाने जी पाहिलेली तिथी आहे तर त्या तिथीलाच आपल्याला ही पौर्णिमा साजरी करायची आहे. तर यंदा 6 तारखेला सोमवारी ही पूजाविधी आपल्याला करायची आहे. तर पहा, दरवर्षी पौर्णिमा जी आहे किंवा पौर्णिमा जी येत असते त्या पौर्णिमेचं महत्त्व वेगवेगळं असतं, पण प्रत्येक पौर्णिमेची पद्धत वेगवेगळी असते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो आहे तर हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. प्रत्येक पौर्णिमेला एक स्वतःचं वेगळंच महत्त्व असते आणि चंद्राचा जो प्रभाव हा वेगवेगळा असल्यामुळे प्रत्येक पौर्णिमेचा प्रभावही वेगवेगळा असतो. तर ही माता लक्ष्मीला ही पौर्णिमा समर्पित असल्यामुळे वर्षातील सर्वात महत्त्वाची पहिली कोजागिरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी कुबेर देवता, लक्ष्मी, चंद्रदेव आणि श्रीहरी विष्णूची एकत्रित पूजा केली जाते. कलश मांडला जातो. गणपतीची स्थापना 2 पानावर केली जाते. म्हणून या दिवशी समुद्रमंथनातून माता लक्ष्मी यांचा जन्म झालेला आहे. म्हणून या दिवशी आपल्याला घरामध्ये सुख, संपत्ती, वैभव लाभण्यासाठी या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केली जाते. या दिवशी चंद्रदेव जे आहे ते आपल्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतात. म्हणून या दिवशी आपण चंद्राच्या प्रकाशामुळे या एका वाटीमध्ये केशर, ड्रायफ्रूट, तांदूळ असलेली खीर जी आहे ही चंद्रदेवाला अर्पण करत असतो. ही खीर सर्वांनी चंद्राखाली ठेवल्यानंतर खायला हवी. असं म्हटलं जाते की चंद्रदेवाचा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर घरामध्ये वादविवाद होत नाही आणि आपल्याला चंद्रदेवासारखा 16 कलांनी परिपूर्ण असलेला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर या दिवशी कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते, तर याचं महत्त्व काय आहे? तर पहा, या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची 12 वाजेपर्यंत आपण आपल्या पृथ्वी तलावर येण्याकरिता त्यांना प्रसन्न करत असतो. ते आपल्या पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. या दिवशी असं म्हटलं जाते की जर आपण 12 वाजेपर्यंत जर या दिवशी जागरण केलं आणि जे दूध आहे ते जर आपण 12 वाजेपर्यंत मसाला दूध तयार करून चंद्रप्रकाशामध्ये चंद्रदेवाचं स्वरूप जर यामध्ये जर बघितलं तर ते दूध जे आहे ते अमृता समान बनत असते.
आणि घरामध्ये जर आपण देवी लक्ष्मीला आणि माता सरस्वती देवीला त्याचबरोबर श्री हरिविष्णूला हे नैवेद्य जेव्हा आपण अर्पण करत असतो तेव्हा माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण या दिवशी माता लक्ष्मी बघत असते की आपल्यासाठी कोण सेवा करत आहे, कोण जागरण करत आहे आणि मनोभावे आपली सेवा करत आहे, असं माता लक्ष्मी सर्व जगाकडे बघत असते. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जाते की 12 वाजेपर्यंत घरातील स्त्री असेल, मुलं असेल किंवा पती असेल तर त्यांनी या दिवशी 12 वाजेपर्यंत जागरण करायचं आहे. तर या दिवशी लक्ष्मी देवीची उपासना व नित्यसेवा करत असेल तर त्यांच्या जीवनात आणि घरामध्ये सुख संपत्ती लाभत असते. ज्या घरातील व्यक्ती किंवा स्त्री असेल तर 12 वाजेपर्यंत जर झोपत असेल तर त्या घरामध्ये अलक्ष्मी निवास करत असते. माता लक्ष्मीची मोठी बहीण म्हटली गेलेली आहे, म्हणून त्यांच्या घरामध्ये आर्थिक समस्या त्यांना उद्भवायला लागतात, पैसा घरामध्ये टिकत नाही. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केली जाते, रात्रभर जागरण केले जाते. तर 12 वाजेपर्यंत आपल्याला हे जागरण आवर्जून करायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये चारही ठिकाणी दिवे लावायचे आहे. कुठेही अंधार जो आहे हा चुकूनही आपल्याला ठेवायचा नाही. सर्वात मोठी पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत उपाय सांगणार आहे, खूप प्रभावी म्हटला गेलेला आहे. म्हणून सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आपल्याला टाकायची आहे, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकेल. फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये जो पैसा आहे किंवा आर्थिक समस्या आहे ह्या लवकरात लवकर कमी होतील. जे तुमच्या नशिबात लिहिलेलं नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. जीवनातील सर्व दुःख, अडचणी, समस्या संपून घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि 7 पिढीचे दारिद्र्य हे लवकरात लवकर संपेल. म्हणून अशी कोणती वस्तू आहे जी तुळशी माताला या दिवशी अर्पण करायची आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गंगा स्नान नाही केले तरीही चालेल किंवा दानधर्म तुम्ही केला नाही तरीही चालेल, पण पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही हे काम जे आहे ते करायचं नाही. ह्या 5 चुका तुम्हाला चुकूनही करायच्या नाही. तर माता लक्ष्मी घरातून कायमची निघून जाते, घरामध्ये दारिद्र्य, गरिबी यायला लागेल. ही जी पौर्णिमा आलेली आहे तर ही अत्यंत विशेष मानली गेलेली आहे. तर हा योग जो आहे हा योग आपल्याला वर्षानंतर एकदाच येत असतो. यंदाची पौर्णिमा सोमवारी असल्यामुळे ही तिथी जी आहे ही भगवान शिव व माता पार्वती आणि गणपतीला समर्पित केली जाते. म्हणून घरातील सुवासिनीने ह्या चुका चुकूनही करायच्या नाही. यामुळे घरामध्ये दारिद्र्य लवकरात लवकर येते, आर्थिक समस्या आपल्याला जाणवायला लागतात. पहा, ज्या घरामध्ये अलक्ष्मी वास करत असते त्या घरामध्ये चुकूनही लक्ष्मी माता वास करत नाही. तर पौर्णिमेच्या दिवशी खास करून घरातील स्त्रियांनी हा नियम पाळायचा आहे. तर या दिवशी गणपतीची सेवा केली जाते, कारण गणपती बाप्पाला 64 कलांचे स्वामी म्हटले गेलेले आहेत. गणपतीची पूजा तुम्ही केली तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश, धन, संपत्ती प्राप्त होते. या दिवशी जर तुम्ही योग्य पद्धतीने पूजा केली आणि जे धन कमवलेलं आहे, पैसा आपल्याला कुठे खर्च करायचा आहे किंवा पैशाची जी समस्या आहे किंवा पैसे आलेले आहेत तर त्या पैशाचं काय करायचं आहे याचं ज्ञानसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला देत असतात. म्हणून आपण जीवन जे आहे किंवा जीवनामध्ये जी स्थिरता आहे ती कायम राहते आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला अडचणी ज्या आहे त्या जाणवायला लागत नाही. घरामध्ये जो पैसा आलेला आहे तर त्यामध्ये सतत बरकत होत असते आणि आपल्या घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडणार नाही. आर्थिक समस्या आपल्याला कधीच जाणवणार नाही. संकट आले तर त्या संकटाचा सामना करण्यासाठी आपल्याला नेहमी साथ गणपती बाप्पाची मिळत असते. असं म्हटलं जाते की पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा आपण माता लक्ष्मीला काही वस्तू अर्पण करत असतो तर त्या वस्तूमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की या दिवशी काही सेवा करून गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची सेवा केली जाते. तर आता पाहूयात की पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका आहेत त्या चुकूनही करायच्या नाही, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही. सर्वात प्रथम जो झाडू आहे तर झाडू झाडत असताना आपल्याला 6च्या अगोदर म्हणजे जेव्हा प्रदोष काळ असतो त्या अगोदर आपल्याला झाडू मारून घ्यायचा आहे. चुकूनही 6 नंतर झाडू नका, कारण सर्वांनाच माहिती आहे की झाडू लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. म्हणून हा कधीही उभा जे आहे ते ठेवू नये, आडवा झाडू जे आहे ते आपल्याला ठेवायचा आहे. तर कोणाला जर एखादी व्यक्ती स्त्री घरामध्ये येत असेल, तिला झाडू दिसत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला झाडू हा ठेवायचा नाही. चुकूनही कोणाला हा झाडू द्यायचा नाही. त्याचबरोबर घरातील तुळस जी आहे, जेव्हा घरामध्ये आपण उजव्या साईडला लावत असतो आणि त्याची नित्य सेवा सकाळ संध्याकाळ करत असतो, दिवा अगरबत्ती लावून करत असतो, तर ही चूक आपल्याला करायची नाही. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीला पान जे आहे हे हात लावून तोडायचं नाही. आदल्या दिवशी आपल्याला हे पान जे आहे ते तोडून घ्यायचं आहे. आणि तुळशीचं पान तोडल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूला जेव्हा तुम्ही प्रसाद अर्पण करता त्यावेळेस हे पान त्यामध्ये टाकायचं आहे. पहा, तुळशीला लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, कारण श्रीहरी विष्णूचा वास जो आहे हा तुळशीमध्ये असतो. यामुळे तुळशीचं पान जे आहे हे चुकूनही या दिवशी तोडू नका. तर पहा, संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी जी खीर आपण बनवत आहात त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकावं आणि सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे. श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. नैवेद्य ठेवत असतानाही तुळशीचे पान आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहे. त्याशिवाय श्रीहरी विष्णू हा नैवेद्य ग्रहण करत नाहीत. म्हणून या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी त्रुटी, थोडंसं मीठ जे आहे ते टाकायचं आहे. नकारात्मकता, दुष्ट संकट, विघ्न दूर होऊन घराची, पतीची, मुलाची भरभरून प्रगती होत असते.
कारण या पाण्याने जर आपण आंघोळ केली आणि जेव्हा आपण सेवा करत असतो त्या सेवेचं संपूर्ण फळ लाभत असते. आपल्या मनामध्ये क्रोध असेल, नकारात्मकता असेल ती दूर होत असते. या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आणि या दिवशी मुख्य उंबरवट्याचं लेपन आपल्याला करायचं आहे. हळद, गंगाजल, गोमूत्र, त्रुटी टाकून हे लेपन मुख्य उंबरवट्यावर लावायचं आहे. आणि त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर आपल्याला काय करायचं आहे, एक स्वस्तिक या हळदीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. त्याची नित्यसेवा पूजा सकाळ संध्याकाळ करायची आहे. आणि त्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला हळदी कुंकाच्या बोटाने आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्याचीही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. अगरबत्ती किंवा धूप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे आणि स्वस्तिकाची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुळशी माताला आपल्याला काय अर्पण करायचं आहे, तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी 2 चम्मच हरभरा डाळ जी आहे तर थोडीशी 2 चम्मच आपल्याला हरभरा डाळ जी आहे ती भिजत घालायची आहे. तर या हरभऱ्याच्या डाळीमध्ये आपल्याला चिमूटभर हळद जी आहे ती टाकायची आहे आणि त्यानंतर तुळशी माताला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. शुद्ध जल अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या किंवा मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. जर आपण या दिवशी चुकून तुळशीचे पान जर तोडले तर माता लक्ष्मी रागवत असते, ती क्रोधित होत असते आणि याचा परिणाम जो आहे हा आर्थिक आणि संपत्तीवर होत असतो. त्यामुळे ही दुसरी गोष्ट जी आहे ती आपल्याला घरातील सदस्यांनी चुकूनही करायची नाही. पती असेल किंवा मुले असेल किंवा घरातील कोणतीही व्यक्ती असेल तर ह्या चुका करायच्या नाही. पहा, घरातील वातावरण आहे ते शुद्ध ठेवायचं आहे. एखादी म्हातारी व्यक्ती असेल किंवा आपले पती असेल तर त्यांचा अपमान या दिवशी करायचा नाही, त्यांच्या पाया आवर्जून पडायच्या आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एखाद्या ठिकाणी जॉब तुम्ही करत असाल किंवा रोज तुम्ही कामाला जात असाल तर तिथे कोणी तुमचा अपमान करत असेल तर आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. कारण पौर्णिमेच्या दिवशी जेवढं शांत राहिलं तेवढं आपलं मन प्रसन्न राहते. म्हणून कोणतीही गोष्ट करत असताना त्या गोष्टीकडे लक्ष न देता किंवा आपला जो शत्रू आहे हा गुपित असेल तर त्यांच्याकडे लक्ष न देता आपल्याला ही पौर्णिमा मोठ्या थाटामाटात साजरी करायची आहे. जर तुमचं मन अस्वस्थ झालेलं असेल तर या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा लावण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटावर एक श्रीयंत्र ठेवायचं आहे. पूजा विधी करून हळदी कुंकाची बोटे लावून त्यावर श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि त्या श्रीयंत्राला कमलगट्ट्याची माळा अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला येथे 5 कवडी जी आहे जी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते, तर या दिवशी 5 कवडे घेऊन त्याची पूजा करायची आहे हळदी कुंकू अर्पण करून. आणि गौरीची पूजा आपल्याला करायची आहे. गौरी म्हणजे जी माता लक्ष्मी आहे त्यांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा अभिषेक करून ही मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर चंद्रदेवाची पूजा करायची आहे.
एक कलश स्थापन करायचा आहे. त्यावर आपल्याला श्रीहरी विष्णूचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ते ठेवायचे आहे. श्रीहरी विष्णूचा एक मोठा फोटो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला 12 वाजेपर्यंत ही पूजा करायची आहे आणि 12 वाजल्यानंतर आपल्याला हा प्रसाद जो आहे दूध तपवलेला आहे, त्यामध्ये मसाला तुम्ही टाकलेला आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, तर तो नैवेद्य आपल्याला आपण जिथे पूजा मांडलेली आहे तर तिथे अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी चंद्राखाली आपण जे दूध आटवत असतो तर चंद्राची 16 कलाकारांनी परिपूर्ण असतो, म्हणून त्यांचा प्रकाश जो आहे तर तो या दुधावर जेव्हा आपण दूध जे आहे ते चंद्राखाली बनवत असतो त्यामुळे चंद्राचा जो 16 कलांनी परिपूर्ण जो प्रकाश असतो तर त्याचा प्रकाश जो आहे हा आपल्या दुधावर पडायला हवा. यामुळे आपल्याला जे दूध तपवायचं आहे तर ते 12 वाजेपर्यंत तपवायचं आहे. 12च्या नंतर हा प्रसाद सर्वांना ग्रहण करण्याकरिता द्यायचा आहे. देवाला आधी द्यायचा आहे, नंतर आपण ग्रहण करायचा आहे. ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी वादविवाद, कलह किंवा आरडाओरडा असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. या घरामध्ये शिवीगाळ केली जाते किंवा एकमेकाला पसंत केलं जात नाही किंवा सतत वादविवाद होतात, त्या घरामध्ये लक्ष्मी राहणे पसंत करत नाही. घरामध्ये शांततेचं वातावरण जे आहे ते बघून माता लक्ष्मी घरामध्ये पाय टाकत असते. म्हणून या दिवशी घरामध्ये शांततेचं वातावरण जे आहे ते ठेवायचं आहे. वाद न व्हावे किंवा आपलं घर जे आहे ते स्वच्छ कसं राहावं याकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरामध्ये तामसीन आहार जो आहे हा चुकूनही बनवायचा नाही. कांदा, लसूण हे पदार्थ जास्त खाऊ नका. फक्त आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे किंवा या दिवशी चुकूनही जे मांसाहारी पदार्थ आहे बाहेर जाऊन चुकूनही खायचं नाही. ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर असं म्हटलं जाते की ह्या गोष्टी जर आपण टाळल्या नाहीत तर यामुळे काय होते की आकस्मिक लगेचच संकट जे आहे ते आपल्याला यायला लागतात. मग आपण म्हणतो की माझ्या नशिबात ह्या सर्व गोष्टी का होत आहे, म्हणून त्या दिवशी काळा रंग चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे 4 ते 5 या दरम्यान तुम्हाला उठायचं आहे. तरी या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा आपल्याला महालक्ष्मी जवळ लावायचा आहे. जिथे पूजा मांडलेली आहे तिथे आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून एक आसन घ्यायचा आहे, आसन टाकून बसायचं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम या पठणाचं 3 वेळा पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला कमळाचे फूल, त्याचबरोबर कमळाच्या बिया असेल अर्पण करायच्या आहे किंवा माता लक्ष्मीला कवळी किंवा कमळगट्ट्याची माळ अर्पण करू शकता.
माता लक्ष्मीला नारळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. म्हणून या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करून यायचा आहे. तर ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. तर पहा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात आपल्या देवतांचा म्हणजे 33 कोटी देवांचा वास असतो. श्रीहरी विष्णू वास करत असतात. यामुळे आपल्या पितरांचाही सहवास या झाडामध्ये असतो. म्हणून या दिवशी झाडाची पूजा अर्चना केल्याने आपल्याला सुख संपत्ती, त्याचबरोबर आपल्याला प्रखर पितृदोष हा लागलेला आहे तो नाहीसा होत असतो आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. म्हणून या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे. मंत्र किंवा इच्छा लिहायची आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, या दिवशी पिंपळाचं एक पान घ्यायचं आहे, त्यावर चंदनाच्या साहाय्याने आपल्या मनातील इच्छा लिहायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हे पान अर्पण करायचं आहे. चिमूटभर मोहरी आपल्याला एका दिव्यामध्ये टाकायची आहे, यामध्ये तूप टाकायचं आहे आणि 2 वाती टाकायच्या आहे. हा दिवा प्रज्वलित करून पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर काळे तीळ जे आहे या झाडाला अर्पण करायचे आहे. म्हणून आपली इच्छा जी आहे ती मनोमन व्यक्त करायची आहे. 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री विष्णू देवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. यामुळे घरात